राज्य शासनाने सर्वोच्च न्यायालयात सादर केलेल्या जुन्या पेन्शन योजनेच्या सकारात्मक शपथपत्राची प्रत मिळावी, तसेच ही योजना लवकरात लवकर लागू करावी, या मागणीसाठी शिक्षक व कर्मचाऱ्यांनी धुळे जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन सादर केले. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन कोअर कमिटी व शिक्षण संघर्ष संघटनेच्या अध्यक्षा डॉक्टर संगीता शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आले. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त आणि नंतर 100% अनुदानावर आलेल्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी 1982ची जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. या संदर्भात शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांनी 8 जुलै रोजी आझाद मैदान येथे झालेल्या आंदोलनादरम्यान सकारात्मक शपथपत्र सादर करण्याचे आश्वासन दिले होते. त्यानुसार शासनाने सर्वोच्च न्यायालयात शपथपत्र दाखल केले आहे. मात्र त्यामध्ये नेमके काय नमूद केले आहे, हे जाणून घेण्यासाठी राज्यातील शिक्षक उत्सुक आहेत. शिक्षकांनी दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की जर शासनाने या प्रकरणावर गांभीर्याने विचार न केला तर 26,000 प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक व कर्मचारी जलसमाधी आंदोलन करतील. यावेळी Shantaram Kadam, Mahesh Mule, V. R. Shinde, R. M. H. Chavan, Vinay Shinde, Sapna Bhamre, Sharmila Shinde, P. R. Patil, R. B. Gawale, Gunwant Suryavanshi, Sangeeta Patil, Jankiram Chavan, Rajendra Suryavanshi, N. S. Patil, Dilip Patil, D. S. Walke आदी उपस्थित होते.
मी श्री शांताराम कदम, 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त विना अनुदानित, अंशतः अनुदानित आणि 2005 नंतर 100% झालेल्या शाळा वर्ग तुकडीवरील आमचे सर्व कर्मचारी शासनाने 31 ऑक्टोबर 2010ला शासन निर्णय काढून आमची 1982ची जुनी पेन्शन योजना आमच्यापासून हिसकावून नेलेली आहे. तर आम्ही सर्व शिक्षण विभागातील माध्यमिक, प्राथमिक, उच्च माध्यमिक शाळेतील सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी ही यांची नियुक्ती ही 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीची असून शासनाने टप्पा अनुदान हे उशिराने दिलेले आहे. तो त्याच्यात आमच्या कर्मचाऱ्यांचा कुठलाही दोष नसताना आम्हाला पेन्शनपासून वंचित ठेवलं आहे. तर शासनाला आमची एकच विनंती आहे की आमची हक्काची 1982ची जुनी पेन्शन योजना ही आम्हाला मिळालीच पाहिजे. म्हणून आम्ही 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त विना अनुदानित, अंशतः अनुदानित, 2005 नंतर 100% झालेल्या शाळा वर्ग तुकडीवरील सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनाही आमच्या हक्काची जुनी पेन्शन योजना मिळालीच पाहिजे. याच्यासाठी मी आज महाराष्ट्र जिल्हाधिकारी महोदय यांना निवेदन देत आहोत. आणि तदनंतर शासनाने जे ॲफिडेविट सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केलं आहे, ते ॲफिडेविटची प्रत आमच्या सर्व संघटनांच्या प्रतिनिधींना, संघटनेला मिळाली पाहिजे. कारण शासनाने कोणतं ॲफिडेविट सादर केलं हे आम्हाला कळायला पाहिजे. म्हणून आमचे आज या ठिकाणी महाशय जिल्हाधिकारी महोदय यांना या ठिकाणी महाशय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री महोदय यांच्यापर्यंत आमचं निवेदन आम्ही सादर करण्यासाठी महाशय जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे आम्ही आज या ठिकाणी 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी सर्व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित झालो आहेत. त्यांनी ते निवेदन स्वीकारून आम्हाला जुनी पेन्शन द्यावी हीच विनंती.